श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रत्येक जण प्रत्येक क्षणी कोणत्या ना कोणत्या अडचणीला तोंड देत असतो. आपण नेहमी म्हणत असतो की वाईट वेळ ही कधीच सांगून येत नाही, त्याप्रमाणे चांगली वेळ ही कधी सांगून येत नाही. जर चांगल्या वेळेमध्ये आपण खुश असतो तर वाईट वेळेमध्ये आपल्याला दुःखी बनण्याचं कारणच नाही आहे. तरी पण खूप वेळा असं होतं की काय करावं हे आपल्याला सुचत नाही. वाईट वेळ ही चारी बाजूने आपल्यासमोर येऊन उभी असते आणि अशा क्षणी आपल्या मनामध्ये अचानकपणे स्वामींचा विचार येतो. खूप वेळा असं होतं की मनामध्ये विचारांचा काहोर जो असतो ना तो चालू असतो आणि सहजच आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराज त्यांची एक झलक दाखवतात, स्वामी समोर येऊन उभे राहतात, त्यांची प्रतिमा आपल्याला दिसते आणि त्याच्या खाली लिहिलेलं असतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर तुम्हाला नेहमी एकच लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा केव्हा तुम्हाला असं वाटेल की मी खूप अडचणीत आहे, मला खूप साऱ्या दुःखांचं सामोरे मला तोंडी जावं लागतंय आणि ही दुःख माझ्यासाठीच का, काही गोष्टी तुम्ही इतरांबरोबर कधीच शेअर करू शकत नाही किंवा आपल्या गोष्टी, आपली जे दुःख आहेत, आपले ज्या ती परिस्थिती आहे ती कुणाला सांगावी हे सुद्धा तेवढेच महत्त्वाचं आहे. कारण की खूप जण आपले दुःख ज्या व्यक्तीकडे आपण व्यक्त करतो त्याचं ते हसू करतात. तर एकच आपल्यासाठी, सर्व स्वामी भक्तांसाठी एकच ठिकाण असं आहे ज्या ठिकाणी आपण आपल्या मनातलं सांगू शकतो, ती म्हणजे आपली स्वामी माऊली. खरंच तुम्ही हा जो उपाय मी सांगते ना हा करून बघा. खूप वेळा असं झालं असेल की तुमची एखादी चांगली गोष्ट होत होती होत आहे हे तुम्हाला कळतंय आणि ती गोष्ट तुम्ही काय करता, आपल्या आजूबाजूला असलेल्या लोकांना सांगता आणि शेवटच्या स्टेजला ती गोष्ट होत नाही. पण वाईट गोष्टीचंही असंच असतं, वाईट गोष्टी तुम्ही लोकांना सांगण्याचा प्रयत्न करता पण ते समजून घेत नाहीत आणि त्याच्यामध्ये काय उपाय आहे तेही तुम्हाला सांगत नाहीत. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या मनातील सगळ्या गोष्टी चांगल्या वाईट, तुम्हाला रागवायचं असेल तरी तुम्ही स्वामीवर रागवू शकता, कारण की स्वामी हे आपली आई आहे, आपली माऊली आहे. त्यामुळे तुम्हाला कितीही अडचणी आल्या तर सगळ्यात पहिला स्वामींच्या मठात जा. मठात जाऊन जे मनाला शांती भेटेल ना ती खरी शांती असणार आहे. आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर, कोणताही प्रश्न असू दे, त्याचं उत्तर आपली स्वामी माऊली आपल्याला नक्की देणार. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटतंय की खूप सारं दुःख आहे, अडचणी आहे, काय करावं सुचत नाहीये, तर जवळच असलेल्या स्वामींच्या मठात जा. आणि जर मठ लांब असेल, तुम्हाला जमत नाहीये की बाबा आता मला मठात जायचं नाहीये, तर घरी स्वामींच्या प्रतिमेसमोर हात जोडा. आणि तुम्हाला माहिती आहे का की एक गोष्ट ही नेहमी घडते की स्वामी आपल्याला त्यांच्या मठात बोलवताच, आपल्या त्यांच्याजवळ ते बोलवतातच. कितीही लांब तुमचं मठ असू दे, तुम्ही किती कामात बिझी असू द्या किंवा तुमची इच्छा नाही आहे, पण स्वामींनी ठरवलं ना की तुमचं दुःख दूर करायचं आहे, तर ते तुम्हाला ऑटोमॅटिकली त्यांच्या मठात त्यांच्याजवळ नक्की बोलवतील. तर छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला हा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की मनामध्ये कितीही दुःख असेल, कितीही अडचणी असेल, तर एकच व्यक्ती आहे, एकच या जगामध्ये आहेत आपले स्वामी माऊली, जे तुम्हाला या संकटातून बाहेर काढतील. फक्त स्वामी जसे म्हणतात की घाबरू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्या वेळेमध्ये आपलं संयम कधीच सोडू नका. ह्याच्यानंतर अजून एक गोष्ट आहे की आपण एवढे दुःख सहन करतोय आणि स्वामी सेवेकरी असून मला ते दुःख का, हा प्रश्नही तुम्हाला पडत असेल. तर हे मी नेहमीच्या व्हिडिओमध्ये पण सांगते, लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की स्वामी आपली परीक्षा बघत असतात आणि हे जे दुःखाचे दिवस आहेत ना, म्हणजेच सुखाचे दिवसही नक्की येणार आहेत. सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख हे चक्र नेहमी चालूच असतं आणि हे स्वामींनी बनवलेले चक्र आहे. स्वामी बघतात की ती तू किती दुःख सहन करू शकतोस, तेवढ्या दहा पटीने किंवा शंभर पटीने सुख ते तुमच्या झोळीमध्ये टाकणार असतात. त्यामुळे दुःखाला कधीच घाबरू नका आणि स्वामींना कधीच विसरू नका. नेहमी लक्षात ठेवा, स्वामी माऊली आपल्या पाठीशी क्षणोक्षणी आहे. फक्त ती वेळ जाण्याचा जी वेळ असते ती एकदा निघून गेली तर बाकी सगळं व्यवस्थित होतं. हे करत असताना आपल्या हातून जास्तीत जास्त सेवा स्वामींची झाली पाहिजे, जास्तीत जास्त लोकांना मदतही झाली पाहिजे. जे गरजू लोक आहेत त्यांना तुम्हाला जेवढी शक्य असेल तेवढी मदत करा. दहा रुपये, पाच रुपये पैशांमध्ये करता आले तर पैशांमध्ये करा, काही अन्नदान करता आले तर अन्नदान करा. त्याचबरोबर जे मूक मूक प्राणी आहेत, गाई वासरू जे काही असतील तुमच्या परिसरामध्ये, त्यांनाही जेवढं जमेल तेवढं मदत करा. आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर काही मूक प्राणी असतात त्यांना खायला भेटत नाही, तर असे मूक प्राणी जे आहेत त्यांना जेवण मात्र नक्की द्या. एकच सांगण्याचं आहे, जेवढं दान धर्म पुण्य कराल, दान धर्म कराल तेवढं तुम्हाला पुण्य भेटेल आणि स्वामी तुम्हाला दुःखाच्या चक्रव्यूहातून दूर करतील. कारण की आपण आध्यात्मिक आणि वैचारिक बाबतीमध्ये खूप स सुखी आहोत, कारण की आपण स्वामींच्या चरणी लीन झालेले आहोत. तर गाईज, स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. तुमचं प्रेम माझ्यापर्यंत अशाच पद्धतीने पोहोचून दे. नक्की कमेंटमध्ये करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.